सर्व माझे उमेदवार पस्तीस उमेदवार आहेत प्रणित बालके त्याला सगळ्यांनी साथ द्यायची आहे आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा एकच नारा आहे तुम्ही फक्त पंढरीत चिंता गर्दी ही बंद करायची आहे तुमची मोना बंद पाडायची आहे ह्याच्यासाठी आपण एकत्र आलेलो आहे आणि ह्याच्यात विशेष म्हणजे आम्ही दिलीप नाना दिलीप दोतरे असतील अनिल सावंत असतील वगैरे दादा असतील गणेश पाटील असेल आणि आम्ही चौघ पाच जण एकत्र आहोत यांची मूड बांधल्याशिवाय त्याला आम्ही सोडणार नाही मी काय आहे मी पडल्यामागचा एक कार्यकर्ता आहे कुणाला कधी उचलून द्यायचं तिची ताकद माझ्याकडे हीच माझा ना आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो मित्रांनो एखाद्या वेळेस तुम्हाला फितोलो जाऊन आम्ही दिले जाईल क्रास वोटिंग करायला होती त्या ह्याचे बळी पडू नका मी उपनगर ये मी मध्ये घेतो ह्याच्यात घेतो ही काय क्रॉप्टची खिरापत नाही ही सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे मुग फुकट आश्वासन देऊन तुमची पण करतील तुम्हाला फेदवतील आपल्या चौघा पाच ही, ही। पूट ते प्रयत्न करतील की मुग याला म्हणायचं याला बळी पडू नका आमिषाला बळी पडू नका आणि एक मतानं एक दिला आत्ता सांगतो परत साहेब बालके जा जास्तीत जास्त पंधरा हजार मतानं निवडून आलेली आहे हा सर्व उमेदवार माझ्या हिशोबानं हजार हजार मतांना निवडून येतील ही खात्री बाळगतो जय हिंद जय महाराष्ट्र